जुना पुणा नाका संजीवनी हॉस्पिटलच्या पाठीमागे गेल्या 15 ते 20 दिवसांपासून चेंबर ब्लॉक झाल्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये घाण पाणी घुसते. या संदर्भात महापालिका प्रशासनाला वारंवार कळवून देखील याकडे केराची टोपली दाखवली जात आहे. याबाबत या भागातील नागरिकांनी आपल्या व्यथा मांडल्या.
तेजल मनोज पवार, हांडे प्लॉट, जुना पुणा नाक्याची रहिवासी आहे. संजीवनी हॉस्पिटलच्या पाठीमागं आमचं हे चेंबर आहे. गेले 2 महिने झाले ते चेंबर भरायला लागले. पाऊस जसा नॉर्मल पाऊस आले तर आमच्या घरात पाणी घुसले. आता मोठा पाऊस आल्यानंतर ना आम्ही काय करायचं नागरिकांनी? आम्ही प्रत्येक वेळेला आमचे प्रॉब्लेम्स त्यांना सांगत गेलो, ते देखरेख करतात आणि निघून जातात की आम्ही पाठवतो माणसांना, पाठवतो माणसांना, हेच बोलतायत. पण कुणीच काय त्याची ॲक्शन घेत नाही. आम्ही गरीब लोकांनी काय करायचं सांगा? आमचे छोटे छोटे लहान मुलं आहेत, त्यांना रिॲक्शन व्हायला लागले, दवाखान्याला चाललेत, त्यांचं आमचं सगळं हे असं प्रॉब्लेम व्हायला लागलं आहे. आम्ही कुणाला सांगायचं? महानगरपालिकेपर्यंत आम्ही हे पोस्ट केलेले आहे, ते लोक येऊन सुद्धा बघून गेलेत. 4-5 वेळा लोक आले. आमच्या पाठीमागचे बॅक साईडचं सगळं त्यांनी स्वच्छ केले, पण आमची ही लाईन स्वच्छ करणं आहे. आम्ही असं लोकांनी, ह्या नागरिकांनी आम्ही असं त्यांचं काय पाप केलं म्हणून त्यांनी आमच्यावरती काय ॲक्शनच घेत नाही आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.